आम, सद्गुरु श्री ब्र ऑक्टोबर ठेवून देवाकडे म्हणून तो जाणला जाईल का मला ब्रह्म कळले म्हणून शब्दाने सांगितले तर ब्रह्म कळले असे होत नाही जो ब्रह्म कळले असे म्हणतो त्याला खरे म्हणजे काहीच कळले नाही असे होते ते कळून घेऊ म्हणून कळत नाही ते न नकल, कळ ते न कळतच कळते आणि मग मला कळले ही भावनाच तिथे राहत नाही मी ब्रह्माला ओळखीन असे म्हणून जो देवाजवळ गेला त्याला काहीच प्राप्ती होणार नाही मीपणाने जो देवाला पाहू लागतो त्याला देवाची प्राप्ती होत नाही आपला अहंकारच देवाच्या प्राप्तीच्या आड येतो आणि तो, तो बरोबर घेऊन जर आपण देवाला शोधू लागलो तर तो कसा सापडेल आपल्या आणि देवाच्या मध्ये आपल्या अहंकाराचा पातळ पडदा असतो आणि तो असल्यामुळे आपल्याला देव दिसत नाही तो दूर करा म्हणजे देव दिसू लागेल व्यापार चांगला चालला नाही म्हणजे मग विचारायला येता की तुम्ही व्यापार करायला सांगितला पण चांगला चालत नाही पण त्याबरोबर नामस्मरण करायला सांगितले होते आणि ते करीत नाही हे मात्र सांगायचे नाही नामस्मरण केल्याने व्यापाऱ्यात बिघाड येईल का तुम्ही म्हणाल की आमच्या संसारात तुम्ही बिघाड करायला सांगता परंतु मी बिघाड करायला सांगत नसून माझ्या सांगण्यावरून तुम्ही नामस्मरण केले तर उलट तो चांगलाच होईल काळजी न करता संसार करा रामाला जे करायचे ते तुम्ही काही केले तरी करायला तो चुकत नाही मग काळजी करून तरी काय होणार जे भोगायचे ते कष्टाने बोगण्यापेक्षा आनंदाने भोगलेले काय वाईट जे जे आघात होतील ते त्याचे म्हणून त्याच्याकडे पाठवावे आपल्याला त्याच्याशी कर्तव्य नाही असे समजत जावे आपल्याला नवस करायचा असेल तर असा करावा की मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद दे म्हणजे मला समाधान राहील दुसरे काही मागण्याची इच्छाच होऊ देऊ नको असे म्हणाल म्हणजे आपल्याला त्याचे होऊन राहता येईल मनुष्याची शांती बिघडायला जगामध्ये दोनच कारणे आहे एक म्हणजे आपल्याला हवे ते न येणे आणि दुसरे म्हणजे आपल्याला नको ते येणे या दोन्हीपैकी आपल्या हातामध्ये एकही नाही मग आपण दुःख का करावे भगवंताच्या नामाची एकदा गोडी लागली ना की सर्व काही साधने नाम अभिमानाचा नाश करते आवर्जून सांगितले हेच नाम तुम्ही ठेवा मिळवा आजचे बोधवचन भगवंताजवळ असे काही मागा की पुन्हा दुसरे काही हवेशेच वाटणार नाही जानके जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।